आपण ऐकत आहात Feel My Love या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Feel My Love भाग दहा. मागच्या भागात आपण पाहिलं पार्थने पूजाला कसं आपल्या बाजूने केलंय. आता पुढे. दुसऱ्या दिवशी पार्थ ऑफिसला आला होता, पण कार्तिकी काही ऑफिसमध्ये आलेली दिसत नव्हती. त्याला ऑफिसमध्ये येताच ती दिसली नाही तसं चुकल्यासारखं वाटू लागलेलं. आज कदाचित लेट झाला असेल असं समजून त्याने तिची थोडा वेळ वाट पाहिली. कित्येकदा बहाण्याने केबिन बाहेर येऊनही त्यानं पाहिलं, पण ती काही आज येण्याची चिन्ह दिसत नव्हती. आता आजचा दिवस असा चुकल्यासारखा जाणार याची खात्री त्याला वाटू लागलेली. बरं, त्याला काही ऑप्शनही नव्हता. ती बरी असेल का, आज का आली नसेल, असे अनेक प्रश्न त्याला मनात छळत होते. ती सायंकाळी चारची वेळ होती. पार्थची आई मार्केटमध्ये भाजी घ्यायला आली होती. भाजी वगैरे घेऊन झाली आणि आता घरी निघायचं असा विचार करून ती घरी जाण्यासाठी ऑटो पाहू लागली. सुदैवाने एक ऑटोवाला तिला भेटला. ऑटोमध्ये बसून ती घरी निघाली आणि वाटेत एक सिग्नल लागला. सिग्नलला आल्यावर आपोआपच तिचं बाजूला लक्ष गेलं. बाजूच्या कारमध्ये कार्तिकी होती. ती कार्तिकी, पार्थची कार्तिकी. काचेतून उदासपणे बाहेर पाहणारी कार्तिकी कसल्याशा विचारात हरवलेली. अरे ए ऐक, ऑटो ना या कारच्या मागोमाग घे. या कारच्या मागे? अहो पण तुम्हाला तर लिंक रोडला जायचं होतं ना. नाही, आता सांगते ना तुम्हाला, या कारच्या पाठोपाठ घ्या. बरं घेतो, मला काय, तो म्हणाला. सिग्नल सुटला आणि त्याने ऑटो बरोबर कारच्या मागोमाग घेतले. काहीच वेळाने ते एका बंगल्यासमोर जाऊन थांबले. कार्तिकी कारमधून उतरली आणि पैसे पे करून आत बंगलोमध्ये निघून गेली. आईनंही ऑटोचे पैसे दिले आणि बंगल्यासमोर आली. बाहेर पाटी होती, ॲडव्होकेट अनंत प्रभाकर. ओ, ही इथं राहते तर. चला, मला माझ्या सुनेचा पत्ता मिळाला तर. कार्तिक आता खुश होऊन जाईल.
आईला अतिशय आनंद झालेला. पार्थला कधी एकदा सांगते असं तिला झालेलं. आता तिच्या आईबाबांशीही बोलून घेता येईल असंच तिला वाटत होतं. का पार्थला सांगावं आधी? नाही, पण आधी त्याला सांगण्यापेक्षा त्याला सरप्राईज देता येईल, खुश होऊन जाईल तो. हो, असंच करते. एक काम करते, त्याला आता इथं बोलावून घेते. हो, हेच बरोबर राहील. तिनं डायरेक्ट पार्थला फोन लावला. रिंग होणारा फोन काहीच सेकंदात पार्थने उचलला. हॅलो, हां बोल ना आई. पार्थ ऐक ना, आता ऑफिसमधून निघतोस का प्लीज? आत्ता? अगं पण का, काय झालं? तू ठीक तर आहेस ना? आ, अरे मी मी ठीक आहे रे. ऐक ना, मी सांगते म्हणून आत्ता निघ तू ऑफिसमधून. मी इथं एका बंगल्याजवळ आले. थांब, नाव सांगते तुला वाचून. अ ॲडव्होकेट अनंत प्रभाकर. तर त्यांच्या बंगल्याजवळ ये, मी तुझी इथंच वाट पाहते आहे. ॲडव्होकेट अनंत प्रभाकर? अगं पण मला नीट सांगशील का हे कोण आहेत आणि तू तिथं कशाला गेली आहेस? तू येतोयस की नाही ते सांग. अगं बरं, कोणता एरिया आहे तो, नीट सांगशील का? हेच चाफेकर चौकातून थोडं पुढं यायचं, जिथून आपण बॉम्बे पुणे हायवेला जातो त्या रोडलाच एक धुंडीराज अपार्टमेंट म्हणून आहे, तिथं आहे. त्याच्याच बाजूला साईडला हा बंगलो आहे. अ ओके, बघतो मी. बघतो नाही, निघतो म्हण, कारण पुन्हा वेळ गेली तर मला सांगायचं नाही. लवकर निघ, तुझ्यासाठी महत्वाचं आहे. अगं काय चाललंय तुझं आई? मी ऑफिसमध्ये आहे, इथं काही काम नाहीये का मला सांग बरं. बरं चल, मी निघतो म्हणत त्याने फोन कॉल ठेवला आणि तो पटकन जायला म्हणून उठला. तसं त्याच्या डोक्यात पुन्हा एकदा कळ आली. तो डोकं पकडून तसाच टेबलवर कोपरे टेकवत काही क्षण उभा होता. आत्ता आलेली कळ ही काही सेकंद थांबून होती. ती जीवघेणी कळ पूर्णतः बंद होईपर्यंत तो तसाच क्षणभर थांबला. एक क्षणाला कळ कमी झाल्यावर त्याला थोडं बरं वाटलं, पण बहुतेक दुपारच्या गोळ्या मिस झाल्यात हे त्याला आठवलं. लक्षात येताच त्याने पहिल्या मेडिसिन्स काढल्या आणि मिस झालेला दुपारचा डोस घेतला आणि तिथून आईनं सांगितलंय त्या पत्त्यावर जायला निघाला. मनात नाना प्रश्न येत होते. या आईचं नक्की काय चाललंय? असं अचानक कोणाच्या बंगल्याजवळ का बरं यायला सांगितलं असेल तिने?
तिला कार्तिकी वगैरे दिसली असेल असं चुकूनही त्याच्या मनात आलं नव्हतं. इकडं आई तिथेच बंगल्याच्या बाहेर बराच वेळ उभी होती. काही वेळाने एक कार गेटमधून आत जायला निघालेली. कारमध्ये अनंतराव म्हणजेच अश्विनचे डॅडी होते. कार थांबवून त्यांनी पार्थच्या आईला बंगल्याच्या बाहेर असं उभं पाहून विचारलं, इथे का थांबलाय आपण? कोण हवंय का तुम्हाला? कोणाला भेटायचंय? अ तुम्हीच ॲडव्होकेट अनंत प्रभाकर ना? हो मीच. म्हणजे कार्तिकीचे बाबा ना? मला थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. अ हो बोला ना. अ काय आहे, माझा मुलगा पार्थ, त्याला मी बोलावलंच आहे, तो येईल काही वेळात. एका चांगल्या कंपनीत मॅनेजर येतो. मला ॲक्च्युली माझ्या मुलासाठी तुमच्या मुलीला विचारायचं होतं. पार्थची आई काहीही न समजून त्यांना विचारत होती. ओहो, अहो काय सांगताय, ही तर आनंदाची गोष्ट आहे. या ना, अशा बाहेर का थांबलाय तुम्ही? या या म्हणत अनंतरावांनी त्यांना आत यायला सांगितलं आणि कार आत घेतली. कार पार्क करून ते पार्थच्या आईला घेऊन आत निघाले. डोरबेल वाजवताच नलिनीबाईंनी दार उघडलं. नलिनी या कार्तिकीसाठी आल्यात, अनंतराव म्हणाले. पण नलिनीबाईंना काही समजलंच नाही. अहो म्हणजे हो, मी समजले नाही. अगं आपल्याला कार्तिकीचं लग्न करायचंय ना, डोळ्यांनी खुणावत त्यांनी नलिनीबाईंना आठवण करून दिली. ओ हा, या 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 ना तुम्ही. आणि काय हो, नाव काय म्हणालात तुमचं? अनंतरावांनी विचारलं. अम मी मी अनुराधा राज्याध्यक्ष. आम्ही इकडे जवळच लिंक रोडला राहतो. ओ ओके ओके, बसा, मी आलोच. नलिनी यांना बघ. अहो पण कार्तिकी, तिला हे सगळं पटेल का? त्या हळूच त्यांच्या कानाशी म्हणाल्या. तू बोल तर त्यांच्याशी, आपण बोलू तिच्याशी, तिला समजावू, म्हणत ते वर फ्रेश व्हायला गेले. बसा ना, मी पाणी आणते तुमच्यासाठी, म्हणत त्या पाणी आणायला गेल्या. एवढ्या जवळच पोहोचलेल्या पार्थचा फोन कॉल आला. आई नक्की कुठे आहेस तू? अरे बोलले ना, इथं एक बंगलो आहे ॲडव्होकेट अनंत प्रभाकर यांचा, मी त्यांच्या बंगलोमध्येच आहे. ओके पाहतो, आईला म्हणत त्याने फोन ठेवला.
अनंत प्रभाकर हे नाव त्याला ओळखीचं आणि ऐकल्यासारखं वाटत होतं. ही आई पण ना, आता शोधत बसावा लागेल तो बंगला म्हणत बाईक तिथंच पार्क करून तो बंगला शोधू लागला. इकडे नलिनीने पार्थच्या आईला पाणी आणून दिलं. हं, हे घ्या पाणी. Thank you. एक पाण्याचा घोट पिऊन अनुराधा म्हणाल्या, तुम्हाला विचित्र वाटलं असेल नाही मी असं अचानक आले, पण मघाशी मला ती दिसली. ती? अहो तुमची मुलगी कार्तिकी हो. काय आहे, माझ्या मुलाला ती पसंत आहे. आजकालची मुलं माहिती आहेत ना, कोणी आवडलं की झालं, दुसरं स्थळही पाहायला तयार नाहीये तो. बरं तिच्या नावाशिवाय त्याला काही माहितीही नव्हतं. मला मघाशी ती दिसली म्हणून तिच्या मागोमाग आले. आईनं सगळं सांगून टाकलं. ओ असं झालं तर, अच्छा. नलिनीबाई हसल्या. ती आमची मुलगी नाही सून आहे हे त्यांना माहिती आहे की नाही? शिवाय अश्विन तिचा नवरा म्हणजेच माझा मुलगा, तोही या जगात नाहीये हेही त्यांना समजलंय का? हे काही कळायला नलिनीबाईंना मार्गच नव्हता. एवढ्यात फ्रेश होऊन अनंतरावही खाली आले आणि खाली येताच त्यांनी पार्थच्या आईला पहिला प्रश्न केला, अ तुम्हाला कसं कळलं की तिचं लग्न करायचंय? अहो असं कळालं नाहीये, म्हणजे मुलगी आहे म्हणजे तिचं लग्न तर करणारच असाल ना तुम्ही? आईनं विचारलं. ओ अच्छा, ओके, बरं बरं म्हणत अनंतरावांनी नलिनीबाईंकडे पाहिलं आणि त्या दोघांना काय समजायचं ते समजलं. एवढ्यात कार्तिकीही वरून खाली आली. मम्मी, आज संध्याकाळी काय जेवायला बनवायचंय म्हणजे मी तशी तयारी करते, कार्तिकी खाली येतच बोलली. कार्तिकी ते राहू दे, नंतर बघू ग ते, तू ये ना बस, तुला बरं नाही ना वाटत आहे आज, मग थोडा आराम कर, मी करेन आज जेवण. अहो पण ये ग बस, हे बघ कोण आले आपल्याकडे आज. या आहेत अनुराधा राजाध्यक्ष. नमस्ते आंटी, ती हात जोडून गोड स्मित करत म्हणाली. खूप गोड आहे हो तुमची कार्तिकी. तुला काय काय येतं ग कार्तिकी? पार्थच्या आईने नेमकंच पाहायला येतात तसा प्रश्न केला. सगळंच येतं, पण असं का विचारत आहात? या असं का विचारत आहेत मम्मी? ती सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहत न समजून विचारत होती. अगं सहजच, पण मला तुमची मुलगी पसंत आहे. माझ्या मुलाला पाहून तुम्ही बघा काय वाटतं. माझा मुलगाही लाखात एक आहे, बघा आवडेलच तुम्हाला तो.
मम्मी, डॅडी, अहो काय बोलत आहेत या आंटी? कार्तिकी एकदम रागाने उठूनच उभी राहिली आणि पुढे म्हणाले, तुम्ही यांना सांगितलं नाहीये का की मी कोण आहे? कार्तिकी, एक मिनिट, तू उगाच डोक्यात राग घालून घेऊ नकोस. शांतपणे विचार कर, मग आमचं म्हणणंही पटेल तुला. नलिनी ही उठून तिला समजावू लागल्या. हो कार्तिकी, आमचं म्हणणं तर आहे, जर चांगली संधी येते तर नको टाळूस. एक मिनिट मम्मी, आंटी, बहुतेक तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मी तुमच्या वयाचा मान ठेवते. मला नाही माहीत तुम्ही मला काय समजताय. मी जरी यांना मम्मी म्हणते आहेत, पण या माझ्या सासूबाई आहेत आणि हे माझे सासरे. हा, आता ते माझा विचार करत असतीलही, पण मी यांच्या मुलाची विधवा आहे हे मी नाही विसरू शकत आणि मला दुसरं लग्न करायचं नाहीये. सो प्लीज तुम्ही निघू शकताय. कार्तिकी हात जोडून ठामपणे बोलली. कार्तिकीचं जे आहे ते तडकाफडकी बोलणं पाहून पार्थची आई तर उठूनच उभी राहिली. एवढ्यात पार्थही तिथं पोहोचला होता. त्याने त्यांचं सगळंच बोलणं ऐकलेलं आणि कार्तिकीचा आवाजही ओळखलेला. कार्तिकी अश्विन प्रभाकर. आता त्याच्या लक्षात आलं, आपण कुठं हे नाव ऐकलंय. तू विधवा आहेस? अरे बापरे, मला माफ करा, मला हे खरंच माहिती नव्हतं. आई उठून उभी राहत म्हणाली. आई, अगं तू इथं काय करतेस? चल बरं इथून. पार्थ एकदम आत शिरला तसं कार्तिकीचं आणि इतर सर्वांचंच दरवाजातून येणाऱ्या पार्थकडे लक्ष गेलं. आई, मी तुला सांगितलं होतं ना, मला विचारल्याशिवाय काहीही करणार नाहीयेस. चल बरं इथून प्लीज. तो तिचा हात पकडून म्हणाला. पार्थ, तू, ही तुझी आई आहे? अनबिलिव्हेबल. अच्छा, म्हणजे मी तुला काही भाव देत नाही म्हणताना तू तुझ्या आईला घरी पाठवलंस? This is too much हा पार्थ, हद्द असते यार प्रत्येक गोष्टीची. कार्तिकी आता आणखीनच चिडलेली. हाताची घडी घालून मनात आलेलं सगळंच बोलून रिकामी झाली. I am sorry Kartiki, मी तिला पाठवलेलं नाहीये. तरीही माझ्यामुळे आणि माझ्या आईमुळे तुम्हा सर्वांना झालेल्या त्रासासाठी मी क्षमा मागतो. मला माफ करा. Sorry uncle, sorry aunty. चल आई तू, म्हणत तो आईला घेऊन तिथून बाहेर पडला. अरे थांबा, आपण बोलू तर या विषयावर. कार्तिकी, काय हे? म्हणजे त्या मुलाला तू ओळखतेस, मग असं बोलायची काय गरज होती? नलिनीबाई म्हणत होत्या. मला नाही लग्न करायचंय मम्मी, प्लीज डॅडी तुम्ही तरी समजून घ्या.
तुम्ही दोघंही मला समजून घेत नाही आहात. ती अगदीच काकुळतीला येऊन म्हणत तिथून निघून धावतच वर बेडरूममध्ये गेले. अनंतरावांनी आणि नलिनीबाईंनी एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांकडे पाहत मान हलवली. पार्थ एव्हाना आईला घेऊन बाहेर आला होता. आई, तुला बोललो होतो ना मला विचारल्याशिवाय काहीही करू नकोस. का गेली होतीस तू त्यांच्या घरी? ॲटलिस्ट मला सांगायचंच तरी तू त्यांच्या घरी आली आहेस. तो आईला बोलत होता आणि आई मात्र चिडल्यासारखीच दिसत होती. ती काहीच बोलत नव्हती. पार्थ, मला सांग, तुला माहीत होतं का ती विधवा आहे? आईने एकटक पाहत त्याला रागाने प्रश्न केला. अ आई, मी तुला घरी गेल्यावर सगळं सांगतो. तुला माहीत होतं का नाही पार्थ? आईचा आवाज वाढला तसा तो शांतपणे तिला म्हणाला, हो माहीत होतं, पण मी घरी गेल्यावर तुला सगळं सांगतो. तू बसतेस का पटकन आता बाईकवर? आपण आधी घरी जाऊ. तो बाईक स्टार्ट करत म्हणाला. आई काहीच न बोलता मागे बसली. ती चिडली असणार हे त्याला न सांगताच कळत होतं. आईला सगळंच आठवत होतं. या कार्तिकीसाठी, या कार्तिकीसाठी त्या कार्तिकीला नकार देऊन आलाय हा. तिला हर्ट करून आलेला पार्थ का, कशासाठी? किती गोड पोरगी होती ती, आणि तिला या विधवा मुलीसाठी सोडून आलाय हा. आणि आईला पार्थचं हे वागणं तर अजिबात आवडलंच नव्हतं. म्हणजे माझ्या मुलाने असं असावं, त्या मुलीच्या मागे लागावं जी एक विधवा आहे, जी त्याला एक फालतू मुलगा समजते. आपल्याच मुलाच्या संगोपनात आपण कुठं कमी पडलो असं काहीसं तिला आता वाटू लागलेलं. आणि त्याचमुळे आईचा राग आता चांगलाच वाढलेला. घरी येईपर्यंत पार्थलाही आता एक प्रकारचं टेन्शनच आलेलं. एका बाजूला आई आणि एक बाजूला कार्तिकी. ती आता कुठं हळूहळू त्याला समजून घ्यायला लागलेली आणि एवढ्यातच एवढा मोठा घोळ होऊन बसलेला. आणि आई आता या नात्याला कधीतरी तयार होईल का, हीच भीती त्याला तीव्रतेने वाटत होती. पार्थ आणि आई घरी पोहोचले. बाईक थांबताच आई एक शब्दही न बोलता तरातरा घरात निघून गेली. आईने तिच्याकडच्या कीजने डोर उघडलं आणि आत आली. आई, एवढा वेळ? आत्ता कुठून येत आहेस आणि कुठं गेली होतीस तू? पूजाने येताच प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. त्यातल्या सुद्धा एकाही प्रश्नाला उत्तर न देता आई रागाने सोफ्यावर जाऊन बसली. आई, अगं काय झालंय? चिडलीस की काय? अन का? ती हसतच विचारत होती. एवढ्यात पार्थ घरात आला. अगं बोलणारेस का आता काही?
मला कशाला विचारतेस? याला विचार ना, याचं चाललंय काय नक्की? दादाला काय झालंय? तोंडाने पुटपुटत फक्त त्याला कळेल असं पूजाने विचारलं. याला विचार की त्या दिवशी कार्तिकीला नकार देऊन कशाच्या आधारावर आलाय हा? जिच्यासाठी तिला दुखवून आलाय ती मुलगी याला किंमत तरी देते का? आई, आधी तू माझं ऐकून घे ग, पार्थ मध्येच समजवणीच्या सुरात बोलला. काही ऐकायचं नाहीये मला. का सगळं आधीच सांगितलं नव्हतं पार्थ? पूजा, अगं ती पोरगी विधवा आहे जिच्यासाठी हा वेडा झालाय, तिच्यासाठी त्या कार्तिकीला नकार देऊन आलाय. मलाच माझ्या मुलाची लाज वाटते बघ आता. माझी सगळी शिकवण मातीत गेलीये बघ. आई एकदमच निराश होत म्हणाली. आई, अगं काय बोलते आहेस? असं काय वागलोय काय मी? आई, अगं काहीतरी गैरसमज झाला असेल तुझा. दादा असं काही कशाला वागेल? पूजा म्हणाली. अगं मला आज कळलं तरी त्या पोरीच्या मागे गेल्यावर ती विधवा आहे. याला आधीच माहिती होतं तरीही का नाही सांगितलं मग आपल्याला? आणि कशी बोलत होती ती उद्धटपणे. शी, मला आठवलं तरी वाईट वाटतंय. दादा, खरंच ती विधवा आहे? पूजानेही विचारलं तसा पार्थने उपहासाने सुस्कारा सोडला आणि मान भलतीकडे वळवली. हा इतक्या गोष्टी लपवायला लागलाय आपल्यापासून पूजा. मला असं दाखवत होता जणू काही घडलंच नाही. ती कशीही बोलत होती याला की तिने याला भाव दिला नाही म्हणून आईला पाठवलंय. म्हणजे म्हणजे हा मागं लागलाय तिच्या. हे शिकवलंय मी याला, हे संस्कार केलेत. आई प्रचंड संतापलेली. आई, मुळातच तुझं सुद्धा चुकलंच ना. काय गरज होती ती दिसली की तिच्या मागे जायची? इतका वेळ शांत असणारा पार्थही आता रागातच बोलला. माझं चुकलं कारण तू सत्य लपवलं होतंस पार्थ. आधीच बोलला असता तर एवढी नाचक्की करून घ्यायला मी तरी गेलेच नसते. तिचे सासू सासरे तरी कसे आहेत बघ, काहीही बोलले नाहीत की हे असं काही आहे. मला वाटलं ते तिचे आई वडील आहेत. मला काय माहीत की विधवा मुलगी यांनी पसंत करून ठेवली आहे. आई प्लीज, काय सारखं विधवा विधवा लावलंयस? विधवा असणं काही सुखाचं असतं का? का कोणी निवडतो ते तसं असणं? आणि तू सुद्धा तर विधवा आहेस असं पार्थ चिडून बोलणार होता, पण वाक्य पूर्ण न करताच मध्येच थांबला.
पार्थ, हे असं बोलतोयस तू मला? आई रागाने उठून उभी राहिली. दादा, अरे काय असं का बोलतोयस आईला? पूजा म्हणाली. तो मान खाली घालून पुढं बोलला, I am sorry, पण हो पूजा, मला नाही वाटत आहे जे काही झालंय त्यात तिचा दोष आहे. पहिली गोष्ट, जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा तिचं लग्नही झालं नसावं, पण त्यानंतर जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा तिचं लग्न झालंय हे काय मला स्वप्न पडणार होतं का? आणि दुसरी गोष्ट, जेव्हाही मला हे समजलं तेव्हा ती डायरेक्ट विधवा असल्याचंच समजलं. आई, तिचा नवरा लग्नाच्या आठ नऊ दिवसांनीच गेलाय, मग यात तिचा काय दोष आहे सांग ना. दोष? हा दोष नाही तर काय आहे? आणि तिचा दोष नसेल असेल पण अशा मुलीशी मी माझ्या मुलाचं लग्न नाही लावू देणार. बस ठरलं. मी ना तुझ्या त्या बालपणीच्या कार्तिकीच्या वडिलांना भेटून हे लग्न फिक्स करणार. मग तुझी मर्जी असो वा नसो. आई, तू असं काही करणार नाहीयेस हा? थोडा विचार कर एकदाच. ही खूप घाई होते असं तुला वाटत नाहीये का? पार्थ चिडला. मी करणार पार्थ, मुलगा चुकत असेल तर आईने त्याला चुकू द्यावं हे मी होऊ देणार नाही. आई देखील म्हणाली. ठीक आहे मग, माझंही ठरलंय. सॉरी आई, पण मग तूही लक्षात ठेव, तुला हिच्याशी नकोय तर या कार्तिकीशी नाहीच, पण मी इतर कोणत्याच मुलीशी लग्न करणार नाही. म्हणत तो जरा चिडूनच वर निघून गेला. दादा, दादा थांब. आई, अगं थोडं शांततेनं घे, मी मी बोलते ना त्याच्याशी. अगं तू काय आता त्याच्याशी बोलणार आहेस? कसं बोलत होता तो माझ्याशी? आता आपल्याही बद्दल काहीच वाटत नाही का त्याला? काय माहीत. हे बरोबर आहे का तू सांग. माझं काय चुकतंय? मी माझ्या हाताने विधवा मुलीशी याचं लग्न लावून देऊ का? लोक काय म्हणतील? नातेवाईक काय म्हणतील? आई, अगं असं काही नाहीये, तू प्लीज शांत हो, मी बोलते दादाशी, मी आलेच. म्हणत पूजा धावतच वर त्याच्या रूममध्ये आली. पाहते तर पार्थ बेडवर बसलेला, डोकं गच्च दोन्ही हातात पकडून बसलेला. बहुतेक त्याला पुन्हा डोक्यात पेन जाणवू लागलेला. दादा, ए दादा, अरे असं कशाला बोलायचं साईला? ती तुझ्याबद्दल किती पॉझिटिव्ह आहे माहिती आहे ना? आणि तुझ्याबद्दल ती कधी वाईट विचार करेल का? पण ती मुलगी विधवा म्हणजे झालंय काय नक्की मला सांगतोस का दादा? अरे बोल ना. तिने त्याच्या खांद्यावर टॅप केलं, पण तो त्या वेदनेच्या भरातच होता. मागे पूजा येऊन त्याला काहीतरी विचारते हे त्याला काहीही समजलं नव्हतं. त्याचं ते दुखणं आणि वेदना थांबली तेव्हाच त्याने तिच्याकडे पाहिलं.
पूजा, तू इथं काय करतेस? अरे असं काय करतोय मी? एवढं इथं येऊन बोलले, तुझं लक्षच नाहीये आणि तुझे डोळे एवढे लाल का दिसत आहेत? अ ते काही नाहीये, असंच झाले असतील, तू बोल ना. तो विषय बदलत म्हणाला. म्हटलं आईला असं कशाला रे बोललास? काय झाले नक्की? ती विधवा कशी झाली? मी समजले नाही. मला नाही माहीत एवढं डिटेलमध्ये, पण अगं पूजा, ते हनीमूनला गेले होते, तिथेच तिच्या नवऱ्याला काहीतरी झालंय, मला एवढंच माहिती आहे. ओ काय सांगतोस? बाप रे. पूजालाही ते ऐकून अतिशय हळहळ वाटली. पूजा, मला सांग, हे सगळं होणं ना होणं कोणाच्या हातात असतं का ग? तिची काय चूक आहे यात? आणि मला आधीपासून तिच्याबद्दल असणारे हे फिलिंग्स नाही बदलता येतेत यार. मुळात ती एवढं होऊनही दुसऱ्या लग्नासाठी तयारही नाही. ती अशी तशी मुलगी असती ना तर कधी चौफेर उधळली असती. मग ती फक्त विधवा आहे याच गोष्टीवर बोट ठेवणं बरोबर आहे का? तिच्या जागी एखादा मुलगा असता तर केलं असतं ना त्याचं लग्न या समाजाने. मग तिला हा अधिकार नाहीये का? हो, यू आर राईट, पण आईला हे स्वीकारणं थोडं कठीण असेल ना दादा. तिला थोडा वेळ तर द्यावाच लागेल. पूजाने त्याला समजावलं. अगं मी कुठे नाही म्हणतोय, नाही मी लगेच तिच्याशी लग्न करायला चाललोय पूजा. तिच्याशी लग्न करायला आधी तिने तयार तर असायला नको का? तिच्या मनाविरुद्ध वागणारा मुलगा आहे का ग मी? ती कशी बोलली पाहिलंस? लगेच म्हणते माझी लाज वाटते. आणि असं काय वागलोय ग मी? पार्थने काकुळतीला येत तिला विचारलं. तू नको काळजी करू, आपण समजावू आईला, ओके? पूजाने त्याला धीर दिला. हम्म, thanks, at least तू तरी समजून घेतलंस. पार्थला पूजाने समजून घेतलं तेच हायसं वाटत होतं. मी नाही घेणार का? मी पाहते खाली जाऊन जेवणाचं, तिचाही मूड नसेल. तिनं फक्त तेवढंच ऐकलं आणि डोक्यात राग घालून घेतली असेल. मी समजावेन तिला, ओके? म्हणत पूजा खाली निघून गेली. पार्थला मात्र आज एकाच दिवसात दोन वेळा डोक्यात कळ आलेली. डॉक्टरकडे बहुधा पुन्हा एकदा जावंच लागणार होतं. आजचा भाग इथंच संपलेला आहे. पार्थचं हे जीव घेणं दुखणं आणि त्यात झालेला हा भलताच घोळ कसा निस्तारेल हा पार्थ?
कार्तिकीने ज्या प्रकारे पार्थच्या आईला उत्तर दिलं त्यामुळे आईला पार्थचा राग येणं साहजिक आहे. बघूया पार्थ या सगळ्यातून कसा मार्ग काढतोय. आजचा भाग आवडला असेल तर आपला एक लाईक नक्की द्या आणि पुढे काय होतंय हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Feel My Love. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर सुद्धा करा. Thank you so much.